रामकृष्ण हरी. शुभ संकेत चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. सुखदुःख नाही चुकले देवादिकाला, सुखदुःख नाही चुकले देवादिकाला, चुकणार कसे सांगा या मानवाला, चुकणार कसे सांगा या मानवाला. सुखदुःख नाही चुकले देवादिकाला, सुखदुःख नाही चुकले देवादिकाला, चुकणार कसे सांगा या मानवाला, चुकणार कसे सांगा या मानवाला. श्रीकृष्णाचा जन्म झाला बंदी शाळेत, श्रीकृष्णाचा जन्म झाला बंदी शाळेत, 14 वर्ष श्रीराम प्रभू होते वनात, 14 वर्ष श्रीराम प्रभू होते वनात, गुप्त राहिले पांडव विराट नगराला, गुप्त राहिले पांडव विराट नगराला, चुकणार कसे सांगा या मानवाला, चुकणार कसे सांगा या मानवाला. सुखदुःख नाही चुकले देवादिकाला, सुखदुःख नाही चुकले देवादिकाला, चुकणार कसे सांगा या मानवाला, चुकणार कसे सांगा या मानवाला. सत्वशील नवता कोणी हरिचंद्र राणी, सत्वशील नवता कोणी हरिचंद्रवाणी, राजाचे आसन सोडून भरतो डोंबा घरी पाणी, राजाचे आसन सोडून भरतो डोंबा घरी पाणी, रात्रंदिन पहारा करी करी समशानाला, रात्रंदिन पहारा करी करी समशानाला, चुकणार कसे सांगा या मानवाला.
चुकणार कसे सांगा या मानवाला. सुखदुःख नाही चुकले देवादिकाला, सुखदुःख नाही चुकले देवादिकाला. चुकणार कसे सांगा या मानवाला, चुकणार कसे सांगा या मानवाला. अतिसत्वशील होता राजा श्रीयाळ, अतिसत्वशील होता राजा श्रीयाळ. अतिथीला भोजन देण्या कापी बाळाचे ते शिर, अतिथीला भोजन देण्या कापी बाळाचे ते शिर. बाळाचे शिर कांडी चांगुणा उखळाला, बाळाचे शिर कांडी चांगुणा उखळाला. चुकणार कसे सांगा या मानवाला, चुकणार कसे सांगा या मानवाला. सुखदुःख नाही चुकले देवादिकाला, सुखदुःख नाही चुकले देवादिकाला. चुकणार कसे सांगा या मानवाला, चुकणार कसे सांगा या मानवाला. जे विधात्याने लिहिले देवा देवा कपाळी, जे विधात्याने लिहिले देवा कपाळी, चुकणार नाही ते कधी काळी, चुकणार नाही ते कधी काळी. अपराध माझा क्षमा करा नारायणा, अपराध माझा क्षमा करा नारायणा. चुकणार कसे सांगा या मानवाला, चुकणार कसे सांगा या मानवाला. सुखदुःख नाही चुकले देवादिकाला, सुखदुःख नाही चुकले देवादिकाला. चुकणार कसे सांगा या मानवाला, चुकणार कसे सांगा या मानवाला, चुकणार कसे सांगा या मानवाला, या मानवाला. धन्यवाद.